जागतिक अभियंता दिनानिमित्त सांगली येथे ब्रह्मकुमारी सेंटरमध्ये सांगली येथील अभियंतांचे या दिनानिमित्त स्वागत करण्यात आले. ब्रह्मकुमारी सेंटरचे प्रमुख सुनीता बहेनजी यांच्या मार्गदर्शनाखाली या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते आणि या सेंटरमधील निवेदिता दिदी, माधुरी दिदी, स्वाती दिदी, अरुणा दिदी या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे प्रसिद्ध वास्तुरचनाकार प्रमोद चौगुले, स्वप्नील काटकर, MSCB आणि मिरज संस्थांचे राजे सौ पद्मावती पटवर्धन या संस्थेमध्ये विविध क्षेत्रातील उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या आणि समाजसुधारक संस्था कार्यकर्ता यांचे नेहमीच प्रोत्साहन वाढवण्यासाठी सत्कार करण्यात येत असतो. या समारंभाचे दीप प्रज्वलन करून सुरुवात करण्यात आली. या उद्घाटनाचे प्रमुख उपस्थिती मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले. पत्रकार राजेंद्र शिंदे, झी न्यूज.
जीना आणि सगळं उपस्थित इंजिनियर आणि आर्किटेक्टना आणि सगळ्यांना माझा नमस्कार. Thank you for inviting me. माझा मराठी खूप चांगलं नाही आहे, पण मी ट्राय करणार. इंग्लिशमध्ये स्विच करणार. I wanted to thank everyone for having me here, and more importantly to the organization and the Brahma Kumaris for all the work they are doing to help us move to a better future and a better tomorrow by helping us deal with our issues and life today. And today is a very big example, disconnect to reconnect. It is how to cope with what life, all the different things that we cannot expect that life throws on us. So I would just take this opportunity to thank all of them for the wonderful work that's there and for giving me a point for my recharge. Thank you.
Thank you very much.
विश्वेश्वरायांना स्मरून मी सांगतो की आत्ता आम्ही जे काही करतोय की इतक्या मोठ्या पापाचे धनी आम्ही बनत चाललेलो आहोत की खरंच आम्हाला जाणवतं की नैसर्गिकरित्या आज देखील राधानगरी धरणाचे दरवाजे नैसर्गिकरित्या ज्याप्रमाणे उघडले जातात, या सिस्टीम्स पुन्हा आम्ही कशा तयार करू, पुन्हा त्याकडे कसं वळू, हे जोपर्यंत आम्ही शिकत नाही तोपर्यंत आमची धडगत नाही आहे. ज्या दृष्टीनं आपण समाजाकडे बघतो, ज्या दृष्टीनं आपण जीवनाकडे बघतो, मगाशी बहिणजींनी जो सांगितला तोच मुद्दा मी सांगतो की ही सृष्टी म्हणजे एक हार्डवेअर आहे, पृथ्वी एक हार्डवेअर आहे आणि याचं सॉफ्टवेअर निसर्ग आणि पर्यावरण आहे. आणि हे सॉफ्टवेअर आपण आता नष्ट केलेलं आहे, हळूहळू हळू त्याच्याकडे पूर्णतः दुर्लक्ष केलेलं आहे आणि यामुळे आपल्याला जो काही त्रास सहन करायला लागतोय, म्हणजे कधी भुजला भूकंप होतो तर कधी मध्येच मोठा पाऊस एका ठिकाणी पडलेला असतो. नागपूरसारख्या शहरात कधी ऐकलं होतं का की तळ्यातलं पाणी शहरात येईल, फक्त तळ्यातलं पाणी, नदी देखील नाही आहे तिथं. सांगलीला जो पूर आलेला होता, एवढा पूर कधीतरी एक्सपेक्ट केला होता का? आणि मग नंतर आम्हाच अभियंत्यांना तिथं एक रेड लाईन आणि एक ब्लू लाईन मारायला सांगितली आणि इथं करायचं नाही हे आणि इथं करायचं, ह्या गोष्टी आता सांगत चाललेल्या आहेत. आपण क्षणभर थांबलं पाहिजे, आपण आपल्याला पॉज घेतला पाहिजे आणि डिस्कनेक्ट केलं पाहिजे. ते माझ्या दृष्टीने तरी विकासापासून डिस्कनेक्ट केलं पाहिजे. इंजिनियर्स जे आपण आत्ता काम करतोय त्यामुळे एकूण होत असलेलं प्रदूषण 38.5% आहे. म्हणजे एकूण प्रदूषणाच्या 1/3 प्रदूषण आपण इंजिनियर्स तयार करतो आहोत. याचं कारण देखील वेगळं आहे की आपण विकासात आहोत. म्हणजे विकास करत असताना हे पर्यावरण प्रदूषण आपण करत चाललेलो आहे, नकळतपणे घडतंय, पण आता थांबायची वेळ आलेली आहे, क्षणभर त्याच्याकडे बघायची वेळ आलेली आहे आणि हा पॉज घेऊन आपल्याला याच्याशी डिस्कनेक्ट करून पुन्हा रिकनेक्ट करण्यासाठी रिचार्ज व्हायचं आहे. हा अत्यंत महत्त्वाचा संदेश बहिणजींनी जो सांगितलेला आहे तो करणं गरजेचं वाटतं. निसर्ग पर्यावरणाचं संवर्धन हे आपलं ध्येय जर समोर ठेवलं तर आजचा इंजिनियर आपल्या दृष्टीने तरी मोक्षगुंडम विश्वेश्वरय्यांना खरोखरच ही मोठी एक श्रद्धांजली ठरत राहील. आपण जे काम करतोय त्या कामाच्या संदर्भात.
वाटतोय अजून कसं काय GP नाही झाला. तर मला तेच सांगायचं आहे की जसं मगाशी निवेदिता दीदींनी सांगितलं की मी पण ते 3-4 गोष्टी फॉलो करतो. पहिली गोष्ट तर सिन्सिअरिटी, दुसरी ऑथेंटिसिटी, तिसरी इंटिग्रिटी आणि चौथं हे आपलं बाय डिफॉल्ट जे असते टॅलेंट. या 4 सूत्रांचा जर आपण योग्य वापर केला किंवा आपण हे जर अवलंबले तर निश्चितपणानं प्रगती होते आणि मग you R unstoppable. जर तुम्ही ऑथेंटिक असाल, सिन्सिअर असाल आणि इंटिग्रिटी फॉलो कराल तर तुम्हाला कुणीही पुढे जाण्यापासून रोखू शकत नाही असं मी समजतो.
आज महावितरणकडे पण तुम्ही बघितलं तर.
ओम शांती. प्रजापिता ब्रह्माकुमारी ईश्वरी विश्वविद्यालयाद्वारे आज अभियंता दिन, इंजिनियर्स डे निमित्त आपल्या सर्व इंजिनियर्सना आपल्या ह्या आध्यात्मिक ज्ञानाचा संदेश देण्यासाठी आणि ह्या इंजिनियर क्षेत्रामध्ये आपण कसे ह्या आध्यात्मिकला यूज करून आपलं तणावमुक्त आणि व्यसनमुक्त जीवन बनवू शकतो याचे मार्गदर्शन देण्यासाठी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमाद्वारे या सर्वांना हा संदेश देण्याचा आमचा हा हेतू आहे की प्रत्येकाचं जीवन हे तणावमुक्त बनावं, कारण आज आपण पाहतोय की वाढत्या धगधगीच्या जीवनामध्ये आज प्रत्येक साधन सुविधा उपलब्ध असूनसुद्धा आज प्रत्येक मनुष्य तणावाच्या खाली जगत आहे. तर त्याचा हा ताणतणाव कसा कमी करता येईल आणि ह्या राजयोगाच्या अभ्यासाद्वारे आपण मनशांती आणि आपलं सकारात्मक जीवनशैली कशी बनवता येईल याचे मार्गदर्शन ह्या कार्यक्रमाद्वारे दिलं गेलेलं आहे. तर तसे 15 सप्टेंबर हा इंजिनियर्स डे आहे, तर आपल्या सर्व इंजिनियर्सना या प्रजापिता ब्रह्माकुमारी सेवा केंद्राद्वारे आपल्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा आहे. आणि ही शुभ इच्छा आहे की आपण सर्वांनी हे आध्यात्मिक ज्ञानाचं आत्मसात करून ह्या शिकवणीला जर आपल्या डेली जीवनामध्ये आपण यूज केलं तर खरोखर आपण तणावमुक्त जीवन, स्ट्रेस फ्री लाईफ जीवन जगू शकतो. हीच आमची सदिच्छा आहे. ओम शांती.
ती गंजून जाण्यापेक्षा काम करणे फार महत्त्वाचे आहे. आणि आपण सर्व इंजिनियर्स अतिशय काम मोठ्या प्रमाणात करता, स्वतःची तहान, भूक आणि शरीराची काळजी हे सर्व विसरून आपण वर्क is worship प्रमाणे कामामध्ये अत्यंत व्यस्त असता. याचा फायदा आपल्याला स्वतःला तर होतोच, पण त्याचबरोबर समाजाला सुद्धा फार मोठ्या प्रमाणात याचा फायदा होत असतो. आज आपण ह्या विश्वविद्यालयामध्ये आलो. या विश्वविद्यालयामध्ये जे राजयोगाचं प्रशिक्षण दिलं जातं, त्या राजयोगाच्या प्रशिक्षणाद्वारे आज आपल्या सर्वांचं आध्यात्मिक सशक्तीकरण होतं.
कारण आज या विश्वाकडे आपण दृष्टिक्षेप टाकला तर सर्वत्र आपल्याला दिसून येत आहे एक साईड इफेक्ट. तो कोणता साईड इफेक्ट आहे?
ओम शांती, ओम शांती, ओम शांती. आपल्याला जेव्हा हे इन्व्हिटेशन मिळालं तेव्हा आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये एक प्रश्न आला असेल की इंजिनियर्सचा ब्रह्माकुमारी विद्यालयाशी काय संबंध? आला प्रश्न? आला ना? कुणाकुणाला आला? हां, thank you. प्रामाणिकपणे आपण हात वर केला, कारण ब्रह्माकुमारी विद्यालय म्हणजे आपल्या बुद्धीमध्ये काय कन्सेप्ट आहे? सगळा त्याग किंवा स्पिरिच्युअलिटी. आणि इंजिनिअरिंग फील्ड म्हटलं की कोणतं फील्ड आलं ते? सायंटिफिक विश्व आलं ते. तर विज्ञान आणि अध्यात्म, सायन्स आणि स्पिरिच्युअलिटी या एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. जसं मगाशी भाग्येशभाईंनी सांगितलं की सायन्स आणि अध्यात्म हे दोघं जर बरोबर चालतील तर विश्वनिर्मितीचं एक सुंदर कार्य होईल, संपन्न होईल. जो उद्देश आपल्या सगळ्यांचा शिक्षण घेताना, शिक्षण कंप्लीट झाल्यानंतर किंवा सेवा करत असताना जो आपल्या सगळ्यांचा उद्देश होता तो सफल होईल. आपण आता सायन्सच्या विश्वामध्ये वावरतो आणि सायन्सची निर्मिती जी आहे किंवा सायन्समधले सगळ्या ज्या डिस्कवरीज आहेत याचा मुख्य उद्देश आहे की मनुष्याला जास्तीत जास्त सुख आणि शांती मिळावे. पण प्रत्यक्षामध्ये जर पाहिलं तर या सायन्समुळे किंवा सायन्स फील्डमध्ये ते आपण इथे पाहणार आहे. कारण सायन्स म्हटलं की टेन्शन, सायन्सची एक्झाम म्हटलं की टेन्शन, सायन्सचे टीचर वर्गात आले म्हटलं की टेन्शन, हे सगळं कशामुळं आहे? तर याचं मुख्य कारण हे आहे की आपलं जे हे सगळी डेव्हलपमेंट चालू आहे याच्यामध्ये एक मिसिंग डायमेन्शन आहे. आपण सायन्सची खूप प्रगती झाली असं म्हणत आहोत आणि सायन्सच्या प्रगतीने सगळीकडं CCTV कॅमेरे बसवले जातात. आपण एक एक्झाम्पल घेऊया. एखादा समजा खूप मोठा बिझनेसमॅन आहे आणि त्याचे खूप दुकानं म्हणा किंवा इंडस्ट्रीज आहेत आणि तिथे सगळीकडे कॅमेरे बसवलेले असतात आणि मोबाईलमध्ये दिसतं की कुठल्या डिपार्टमेंटमध्ये काय चालू आहे. आपल्याला वाटतं की सायन्सनी खूप प्रगती केली, बरोबर आहे? कुणाकुणाला वाटतं खूप प्रगती झाली त्यांनी प्लीज हात वर करा. इथं बसून सुद्धा तुम्ही बघू शकताय तिकडे घरी काय चाललंय, ऑफिसमध्ये काय चाललंय, है ना, मोबाईलमध्ये. पूर्वी तर काही दिवसांपूर्वी ते कम्प्युटर स्क्रीनवर यायचं, आता मी परवा पाहिलं मोबाईलवर येतंय. त्यामुळे आपण कुठेही बसून बिझनेस करू शकतो, आपले सगळे कार्यव्यवहार करू शकतो. म्हणजे किती डेव्हलपमेंट आहे ना. कुणाकुणाला वाटतंय डेव्हलपमेंट आहे, प्लीज हात वर करा जरा. ताट आपले मान्यवर पण बघू देत, बहिणीजी आपल्या बघू देत. असा असा नको, असा. हा बहिणजी बघा, आदरणीय आपल्या मॅडम पण म्हणतायत की सायन्सची डेव्हलपमेंट झाली. याचा थोडा आपण डीप विचार केला तर ही डेव्हलपमेंट नाही, कारण आपला विश्वास एकमेकांवरचा काय झाला, कमी झाला. मनुष्यांमधली ऑनेस्टी, ऑथेंटिसिटी कमी झाली, बरोबर आहे.